इथे देशीमध्ये मात्र तुम्ही दोन लाख रुपये गुंतवणूक करून प्रत्येक महिन्याला शंभर शंभर पिल्लं किंवा वीस पंचवीस तलगी खरेदी केल्यात तर नऊ महिन्यानंतर तुम्हाला अप्रॉक्सिमेटली चाळीस ते पन्नास हजार रुपये उत्पन्न सुरू होतं. इथे तुम्हाला एका वेळेला पाच लाख टाकायचेत. इथे तुम्हाला हळूहळू फक्त काय जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं आहे, म्हणजे त्यांच्यासाठीचा निवारा तयार करायचा आहे, तो निवाऱ्यावर पन्नास साठ हजार रुपये खर्च आणि मग प्रत्येक बॅच वाईज ज्या ज्या महिन्याला त्या त्या महिन्याला तुम्ही शंभरची बॅच घेताय, पन्नासची बॅच घेताय, पंचवीसची बॅच घेताय, त्याप्रमाणे त्या त्या बॅचचं खर्च तुम्हाला नऊ महिन्यापर्यंत हे करायचं. म्हणजे एका वेळेला गुंतवणूक पण करायची नाहीये. फक्त यात फरक काय, इथे तुम्हाला फक्त इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचंय. पक्षी कंपनी देते, खाद्य कंपनी देते, औषध कंपनी देते, कंपनी देते. पक्षी वाढला की कंपनीच उचलून देते. म्हणजे तुम्हाला मार्केट क्रिकेट काहीच करायचं नाही, बाजारपेठेचा विचार करायचा नाही. पण इथे जर तुम्हाला उत्पन्न वाढवायचं असेल तर काय करायचंय, अजून एक शेड तयार करायचं, म्हणजे पाच लाखाची गुंतवणूक करायची. देशी कोंबड्यांमध्ये मात्र पक्षी तुम्हालाच आणायचे, त्यांच्या खाद्याची व्यवस्था तुम्हालाच करायची आहे, त्यांच्या औषधाची व्यवस्था तुम्हालाच करायची आहे, त्यांना ची विक्री व्यवस्था पण तुम्हालाच करायची. पण प्रॉफिट मार्जिन डबल ट्रिपल. आपला माल आपल्या किमतीला विकायचा. ठीक आहे. मग तुम्हाला टेन्शन फ्री राहायचं असेल तर तुम्ही ब्रॉयलर करू शकता, पाच लाख रुपये गुंतवणूक. थोडस टेन्शन घेऊन दोन एक लाख रुपयाची गुंतवणूक करून तुम्ही देशीमध्ये जाऊ शकता. आता समजलं तुमच्याकडे भांडवल किती, त्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे. या.